शक्ती पक्षाच्या परभणी जिल्हा अध्यक्षपदी चैतन्य वाघमारे यांची एकमताने निवड करण्यात आल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. तर त्यांच्या निवडीचे स्वागत पूर्णा शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात करण्यात आले. यावेळी आनंद झोडपे, मिलिंद जुंदळे, मोहम्मद सेठ, महेंद्र कांबळे, धम्मानंद कराळे, शिवाजी वेडे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, शेख आयुब, उत्तम हातागळे, दादाराव आहिरे, दीपक कराळे, विक्की धमाखरे सह आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रारंभी चेतन वाघमारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले.
आज आपली निवड झालेली आहे लोकजनशक्ती पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी परभणीच्या. अ, कसं बघता का आणि क- कशा कशी निवड झालेली आहे?
मी गेले वीस वर्षापासून जे विद्यार्थी दशकापासून अ, रामविलास पासवान यांच्यासोबत म्हणजे दलित सेना या संघटनेसोबत मी काम केलेलं आहे. तालुका अध्यक्षपद मी काम केलं आहे. पासवान साहेब संचार मंत्री असताना मी दोन वेळेस पी एस सी मेंबर म्हणून केंद्रातल्या कमिटीवर काम केलेलं आहे. मध्यंतरी पासवान साहेब अ, निधन झाल्यामुळं पक्षाची थोडी हेळसांड झाली होती, इकडे तिकडे थोडं बाजूला झालं, पण पुन्हा आता चिराग साहेब यांनी अध्यक्षपद स्वीकारून नव्याने पक्षाची बांधणी केली आणि पक्षाचे न नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष भाई प्रमोदजी कुदळे यांची निवड झाली आणि त्यांनी माझी जिल्हाध्यक्ष म्हणून परभणी जिल्हाध्यक्षपदी म्हणून माझी निवड केली. तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून शमी हवा यांची निवड झाली आणि ते या अगोदर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांनीसुद्धा माझ्या माझ्या निवडीला समर्थन देऊन माझी निवड त्यांनी पूर्ण केली.
आगामी होणाऱ्या जे निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कसं तुम्ही बघणार आणि जे परभणी जिल्ह्यात कसं त्याचं मोहीम राबवणार?
नाही, आगामी निवडणुकीसाठी आमचे प्रदेशाध्यक्ष यांनी भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण यांच्यासोबत दिल्ली मुंबईमध्ये ते बैठक घेतली आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की बाबा आम्ही केंद्रामध्ये एन डी एचे घटक दल आहोत, तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही महायुतीचे घटक दल आहोत. तर आम्हाला सन्मानपूर्वक तुम्ही जर वागणूक दिली किंवा आम्हाला न्याय दिला, सीट शेअरिंगमध्ये जर आम्हाला न्याय दिला तर आम्ही तुमच्यासोबत राहू, अन्यथा आम्ही स्वबळाचा निर्णय घेऊ, असं त्यांनी स्पष्टपणे त्यांना बजावलेलं आहे. तर वरिष्ठांनी जसे आदेश दिले त्या पद्धतीने आम्ही पुढची पावलं उचलून त्या पद्धतीने आम्ही कामाला लागतो. तसेच माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्या झाल्यामुळे माझे जे मित्रगण आहे किंवा पक्षात अगोदर जे सोबत माझ्यासोबत काम केलेले आहे आणि मला जे मला जे आपला मित्र पण म्हणून आणतात, मला जे करतात ते सर्वांनी मला आज इथे येऊन माझं जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माझा मान सन्मान सत्कार जो केला त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानतो. सर्वांचे वतीने मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष प्रमोद भाऊ कुदळे यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि मराठवाडा विभागीय अध्यक्ष रामभाऊ सोनवणे यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे ज्येष्ठ ज्या ज्यांच्यामुळं मी पासवान साहेबाच्या संघटनेला जुळलो, असे आमचे म्हणजे इथे सध्या उपस्थित नाही श्रीधरजी आडेकर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जहीर इनामदारजी यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि आश्वस्त करू इच्छितो की पुढे ज्याप्रमाणे दलित सेनेला या जिल्ह्यामध्ये जे बळ मिळालं होतं त्या पद्धतीने लोकजिल्हे वाढण्याचा प्रयत्न करील आणि पक्षाला न्याय देण्याचं काम करेल अशी मी ग्वाही देतो.